विशाळगडावर घडलेल्या घटनेनंतर खासदार शाहू महाराज छत्रपती गजापूर मुसलमानवाडी या गावाला यांनी भेट दिली. तिथे भेट देऊन तेथील परिस्थिती सावरण्याचा प्रयत्न केला. याबाबत सामनामध्ये वृत्त आले आहे. सामनामध्ये वृत्त असे आहे की शाहू महाराजांच्या विशाळगडावरील त्या फोटोचं सत्य समोर आलं. खोटा नरेटिव्ह सेट करणारे तोंडावर आपटले. ऐतिहासिक विशाळगड आणि परिसरातील अतिक्रमण हटाव मोहिमेत रविवारी समाजकंटकाच्या पूर्वनियोजित हल्ल्यात नुकसान झालेल्या गजापूर मुसलमानवाडी या गावाला खासदार शाहू महाराज छत्रपती, आमदार सतेज पाटील, माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांच्यासह इंडिया आघाडीच्या नेत्यांनी भेट देऊन त्यांना सावरण्याचा प्रयत्न केला. यावेळी गावातील घरेदारे उद्ध्वस्त होऊन संसार उघड्यावर पडलेल्या महिलांनी आपल्या व्यथा मांडल्या. या भेटीदरम्यानच्या शाहू महाराजांचा एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल करून खोटा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न झाला. मात्र आता त्या फोटोमागील सत्य समोर आले असून खोटा नॅरेटिव्ह सेट करणारे तोंडावर आपटले आहेत. गजापूर मुसलमानवाडीला भेट दिल्यानंतर शाहू महाराज छत्रपती यांनी येथील मुसलमानांची कान धरून माफी मागितली असा आशय असणारा फोटो सोशल मीडियावर शेअर करून खोटा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न झाला. मात्र आता या फोटोमागील सत्य समोर आले आहे. शाहू महाराज छत्रपती यांनी गजापूर मुसलमानवाडीला भेट दिली तेव्हा महिलांनी आपल्या व्यथा त्यांच्यासमोर मांडल्या होत्या. यावेळी एका महिलेने माझ्या कानातील दागिने ओढून नेले, कान पकडायला लावले असे शाहू महाराज छत्रपती यांना सांगितले. हीच बाब शाहू महाराज छत्रपती आमदार सतेज पाटला यांना सांगतात, याचा स्पष्ट व्हिडिओही समोर आला आहे. यामुळे याच व्हिडिओतील स्क्रीनशॉट वापरून शाहू महाराज छत्रपती यांच्याबाबत खोटा नॅरेटिव्ह सेट करून राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करणारे मात्र चांगलेच तोंडाला आपटले आहेत.